नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एक कन्या होती. तिच्या वडिलांनी एका सर्पपिल्लाला नांगराने मारले. रागावलेल्या नागमातेनं अख्खं कुटुंब मृत्यूलोकात नेलं. पण त्या कन्येच्या एका पूजेमुळे नागमातेनं त्यांना जीवदान दिलं. ही कथा फक्त पौराणिक नाही, तर आजही घराघरात श्रद्धेने सांगितली जाते. कारण हा दिवस असतो नागपंचमीचा. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे नागपंचमीची पूजा नेमकी कशी केली जाते, तिचं महत्त्व काय आहे आणि का आपण सर्पदेवतेला दूध अर्पण करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला शेवटी नक्की लाईक करा आणि आपल्या Distinct Bhaktimarg या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नागपंचमीचे पौराणिक महत्त्व. नागपंचमी हा सण फक्त सापांशी जोडलेला नसून तो आपली निसर्गपूजा, सजीव प्रेम आणि पर्यावरणाशी असलेलं नातं अधोरेखित करणारा दिवस आहे. पुराणात सांगितलंय की भगवान शंकरांच्या गळ्यातील नाग वासुकी, विष्णूच्या पलंगावर विसावलेला शेषनाग आणि अर्जुनाच्या रथावर असलेला तक्षक हे सर्व आपल्या श्रद्धेचे प्रतीक आहेत. आपल्याकडे nag devata घराची रक्षक मानली गेली आहे. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केली जाते. केवळ देव म्हणून नव्हे, तर संरक्षक, कृपालू आणि सजीव प्रेमाचे प्रतीक म्हणून. सणाची सुरुवात. घर व शुद्धता. नागपंचमीच्या दिवशी घरातील स्त्रिया सकाळी लवकर उठतात. संपूर्ण घर स्वच्छ करून अंगस्नान करतात आणि पूजेसाठी शुद्ध वस्त्र परिधान करतात. पूजेची जागा म्हणजे पूजाघर, तुलसी वृंदावन किंवा घराच्या अंगणात एक स्वच्छ ठिकाण निवडून त्यावर गंगाजल, गोमूत्र किंवा पवित्र पाणी शिंपडले जाते. नागाची स्थापना, प्रतिमा व पूजेचे साहित्य. नंतर मातीच्या किंवा चांदीचा नाग, नागिन जोडा किंवा काही ठिकाणी गवताच्या नागाची प्रतिमा तयार केली जाते. त्या प्रतिमेभोवती सुंदर रांगोळी काढली जाते. पूजेसाठी लागणारे साहित्य: दूध, लाह्या, साखर, दुर्वा, फुले, हळद, कुंकू, फुलांची माळ, पंचामृत, दीप, धूप आणि नैवेद्याची तयारी केली जाते. नागपूजन विधी. सर्वप्रथम नागमूर्तीवर पाणी व पंचामृताने अभिषेक केला जातो. त्यानंतर त्यांना हळद कुंकू लावलं जातं. फुलं अर्पण केली जातात. महिलांनी नागदेवतेची ओटी भरावी. त्यात हळद, कुंकू, दुर्वा, साखर आणि फुलं असावीत. काही ठिकाणी स्त्रिया दोऱ्याचा उपवास करतात. दोऱ्याला 5 गाठी मारून तो हाताला बांधतात. याला नागबळी दोरा म्हणतात. नंतर नागदेवतेला दूध अर्पण केलं जातं. मात्र हे दूध प्रत्यक्ष सापांना देणं टाळावं. त्याऐवजी नागमूर्तीवरच अर्पण करा. नैवेद्यात लाह्या, साखर, दूध, पोळी किंवा गोड पदार्थ अर्पण केला जातो. लोखंडाचा आणि तुपाचा वापर टाळावा, कारण यामागे अशी धारणा आहे की लोखंड आणि गरम पदार्थ सर्पांना दुखावतात. नागपंचमीची कथा. या दिवशी एक जुनी पण फार प्रभावी कथा सांगितली जाते. एका शेतकऱ्याच्या नांगराने नागाचं पिल्लू मारलं जातं. रागावलेली नागमाता त्याच्या संपूर्ण कुटुंबाला रात्री झोपेतच डंख देते.
फक्त एकच कन्या शिल्लक राहते. ती दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करते, दूध अर्पण करते आणि प्रार्थना करते आणि तिच्या भक्तीने प्रसन्न झालेली नागमाता संपूर्ण कुटुंबाला जीवदान देते. ही कथा आपल्याला शिकवते की भक्ती, पशुप्रेम आणि क्षमाशीलता या गोष्टी सजीवांच्या जगातही महत्त्वाच्या आहेत. मंत्र व आरती. पूजेनंतर खालील मंत्राचा जप करावा. मंत्राचा स्क्रीनशॉट काढून ठेवावा. नंतर दिवा, अगरबत्ती आणि कर्पूर लावून नागदेवतेची आरती म्हणावी. ही आरती केवळ मंत्रात्मक नसावी, तर मनापासून श्रद्धा असावी. नैवेद्य आणि पारंपरिक जेवण. या दिवशी सत्वाचं जेवण केलं जातं. पिठाच्या भाकऱ्या, गोड पोहे, साखर लाया, वरणभात. काही ठिकाणी मांसाहार टाळला जातो. सर्पप्रेमाचे दर्शन यामध्येही घडते. सजीव प्रेम हे आपल्या खानपानातून व्यक्त होतं. आधुनिक संदर्भ. सापांचं रक्षण का गरजेचं आहे? आजच्या काळात साप मारले जातात, जंगल तोडली जातात आणि त्यांचा अधिवास नष्ट होतो आणि मग ते शहरात शिरतात. नागपंचमी हा सण म्हणजे निसर्गाशी जुळवून घेणं, त्यांच्या अस्तित्वाचं रक्षण करणं आणि समजूतदारपणे त्यांना जगू देणं हीच खरी पूजा. शेवटचा भावनिक संदेश. मित्रांनो, सण म्हणजे फक्त एक दिवसाची पूजा नाही, ती असते आपल्या संस्कृतीची आठवण, निसर्गाशी असलेलं नातं आणि सजीवांच्या अस्तित्वाचा आदर. नागपंचमीच्या निमित्ताने आपण सापांविषयीची भीती दूर करूया आणि श्रद्धेनं त्यांचं स्वागत करूया. कारण नागोबा देवता आहेत, रक्षक आहेत आणि त्यांच्या कृपेनेच आपल्या घरात सुखशांती नांदते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर mahadev. म्हणजे तुमच्याकडून सुद्धा या श्रावण महिन्यात एकदा देवाचे नाव घेतले जाईल व थोडे पुण्य तुमच्या पदरात देखील पडेल. धन्यवाद.